नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत, तुम्ही जेव्हा पण तुमच्या कुलदेवतेला जाल, तुमची कुलदेवी जे पण असू दे, तुमच्या कुलदेवीला जेव्हा पण तुम्ही जा, तुमच्यासोबत ही एक वस्तू घेऊन जा. तुमच्यासोबतच तुमची कुलदेवी तुमच्या घरी येईल. बघा तुम्ही हा उपाय करून. चला तर बघूयात आपल्याला काय करायचंय ते. आपण कसं तसेच आपण जेव्हा आपण आपल्या कुलदेवीला जाऊ त्यावेळेस तुम्ही तुमच्यासोबत घरातल्या मंदिरात पूजा अर्चना करून कुलदेवीला आपण निघतो. म्हणजे आपल्या घरातल्या देवीला देवतांना आपण घरात पूजा अर्चना आरती करूनच निघतो. असे म्हणायचे आहे की कुलदेवी ही तुमच्या घरात स्थायिक येत आहे. तसंच आपली कुलदेवी आपल्या मंदिरात किंवा आपल्या घरात राहावं ही आपली इच्छा राहते, कारण आपल्या घरात हे सगळं सदैव कसं आपल्या कुलदेवतेची कुलाचार केलं की आपल्या घरात आनंद वातावरण राहतो आणि आपल्या घरात ही कुलदेवी राहते. तसंच मंदिरात येत आहे किंवा तुमच्या घरी येत आहे, आम्हाला आशीर्वाद देईल असं आपल्याला वाटतंय. आपली देवी आता बघा, आपण घरी पूजा केली की मन किती प्रसन्न वाटतंय, एकदम प्रसन्न वाटतंय. असं वाटतंय की आई अंबाबाई आपल्या घरी आली, आशीर्वाद दिली, आपल्या घरात सगळं सुख समाधान शांती आहे, आशीर्वाद दे. आपण अशीच प्रार्थना करतो आपल्या देवीला. म्हणजे पूजा ते झाल्यानंतर आपण जेव्हा आपण आपल्याला कुलदेवीला जातो तेव्हा आपण देवीला काही ना काही प्रसादासाठी घेऊन जातो. तर आजकाल कसं झालंय आपल्याला, म्हणजे सगळ्यांनाच काही होत नाही म्हणून आपण बाहेर निघता निघता आपण काहीतरी फळं घेतो किंवा प्रसादासाठी पेढा घेतो. जेव्हा पण आपण जाऊ काही पण प्रसादासाठी घेतो, म्हणजेच बाहेरचे तर घेतोच. कुलदेवी ही आपल्या घरातल्या सदस्यासारखी असती. आपण कोणी पण असू दे, आता बाहेर निघाला प्रसादासाठी बाहेरूनच घेतो. ही आपली कुलदेवी कशी आपल्या घरातल्या एक सदस्यासारखी असते. समजा आपली आई, सासू कोणी पण असो, जे घरातले आपले मोठे लोक आहेत, तशी ती आपली कुलदेवी पण घरातल्या एका सदस्यासारखी असते. जसे की आपली सासू किंवा आई असल्यासारखी असते घरातल्यासारखे. म्हणून आपल्याला घरातलंच प्रसाद घेऊन जायचा आहे. म्हणजे देवीला कधीही जावा तुम्ही, तुम्हाला जितकं होईल तेवढं काही असू दे, तुम्ही बाहेरचं जरी घेतलं पण घरातलं प्रसादासाठी तुम्ही घेऊन जा. प्रसादासाठी घेत नाही आपण, घरातलं काहीच घेत नाही, बाहेरचंच घेऊन जातो. तसंच आपल्याला थोडंसं कष्ट होईल, म्हणजे काही करण्यात आपल्याला थोडंसं कष्ट होईल, पण आपण काय करायचं, आपल्या घरातलंच प्रसादासाठी घेऊन जायचं. आपण तुम्हाला आपल्याला घरातले नैवेद्य घेऊन जायचं आहे. आपल्याला काय घेऊन जायचंय, काय घेऊन जायचंय म्हणजे आपल्या गव्हाच्या पिठाचा आपल्याला चुरमा लाडू करून घेऊन जायचं आहे. देवीसाठी काय करायचं, चुरमा लाडू करायचं आणि प्रसादासाठी घेऊन जायचंय. बघा तुम्ही हे करून देवी तुमच्या सोबत तुमच्या घरी येईल.
तुम्ही हा प्रसादासाठी चुरमा घ्या किंवा गव्हाची पोळी घ्या, काही तुम्ही असं सोजीची पोळी, तुम्हाला जितकं होईल तेवढं 5 7 जेवढं तुम्हाला होईल तुम्ही असं प्रसादासाठी किंवा 11 अशी घेऊन जा. चुरमा घ्या किंवा आपल्याला गोड पोळी घ्यायची आहे गव्हाची, तसं शिजोरीसारखी तशी करून घ्यायची. तुमच्या घरी ही कुलदेवी माता ही तुमच्या सोबतच येईल, कारण की ही कुलदेवी आपल्या घरची ही एक मोठी सदस्य आहे असं मानून आपण घरातलं नैवेद्य घेऊन जायचं. बघा हा उपाय करून तुम्ही हा प्रसाद घेऊन जा. म्हणजे आपल्याला काय नाही झालं, थोडाफार पुरणाच्या पोळ्या म्हणा, आपल्या घरातलं प्रसादाचं एक वेगळंच आनंद म्हणायला ना, ते देवी सुद्धा आपल्या सदस्य घरच्या सदस्यासारखी असती. म्हणून आपल्याला काय करायचंय, आपल्याला चुरमाचे लाडू घ्या किंवा पोळी घ्या, काही तुम्ही असे घरातलं प्रसाद घेऊन जा. आणि तेथून आपल्याला आल्यानंतर ते प्रसाद आपल्याला काय करायचे, घेऊन आल्यानंतर म्हणजे आपल्याला घेऊन जायचं मंदिरात, त्या महाराजांना द्यायचे, त्यांनी देवीजवळ प्रसाद ठेवून आपल्याला परत देते. ते प्रसाद आपल्याला काय करायचंय, गायला खाऊ घालायची आहे प्रसाद आपल्याला. गायच्या पोटात हे 36 कोटी देव असतात, म्हणून गायला हा प्रसाद आपल्याला खाऊ घालायचा आहे. बघा तुम्ही हा उपाय करून, साधा सोपा छोटा उपाय, आपल्या घरातल्या घरात आपण कधी कुलदेवतेला गेलं तर आपल्या घरातला प्रसाद घेऊन जावा. तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल व सदैव तुमच्या घरी आई अंबाबाई प्रसन्न राहील व घरी येईल तुमच्या. Shree swami samarth.